जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्याच्यामध्ये क्षमता असते. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. अक्कलकोट महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे अनेक कोट्यवधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातले सदस्य असल्यासारखे संवाद साधतात. स्वामीवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांचे ग्रंथ जे नियमित त्यांचे पारायणसुद्धा करत असतात. मग आपण जी स्वामींची सेवा करत असतो ती नित्यसेवा असो किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असो, बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. आपल्या इच्छा पूर्ण होत नसल्यामुळं आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपण केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही. तर त्याचे कारण काय आहे, हे काय आहे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात, त्या नियमाचं पालन केले तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळते. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृताचं पारायण नित्यसेवेमध्ये रोज करतो. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही जर 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री स्वामी चरित्र सारामृत किंवा गुरुचरित्र पारायण जो वाचायला देखील काही नियम असतात, जे नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की कशा पद्धतीनं आपल्याला पारायण करायचं आहे, आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे का, तर त्यासाठी कोणते नियम आहेत, कोणता एक महत्त्वाचा नियम पाळला पाहिजे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण परब्रह्म आहेत, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्टी ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वरच आहे असं आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण Swami Seva ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी मानून करत असतो, तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचं कसलंही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित संकल्पयुक्त करण्यासाठी किंवा काही सेवा करण्यासाठी पारायण करायचं असेल किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमाचं पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम आहे, तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पारायण करत असाल, वाचन करत असाल तर एक नियम हा लागू पडतो की तुम्ही संकल्पयुक्त करत आहात, मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनात कोणतीही इच्छा नसतानाही तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर तुम्हाला इथं स्वामीचरित्र वाचन करत असाल तर तुम्हाला हा नियम नक्कीच लागू पडेल. पहा, महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्राचं पारायण केलं जातं त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळण्यात येत आहे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य नसेल तर आपण हे सारामृताचं वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. तर हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृता समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील, संकट असतील, त्यांच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचं असेल तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृताचं पठण करणे. तर आता स्वामीचरित्र हे एक पुस्तक नाही तर ते एक ग्रंथ आहे. त्यातील ओव्या पण एकच आहेत, परंतु जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी आपण हे पारायण करत असतो किंवा संकल्पयुक्त सेवा करत असतो तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की 7 पारायण करा. फलश्रुतीसाठी किंवा तुमच्या काही इच्छा असतील त्यासाठी पारायण करा. तर आपण आता बघणार आहोत की आपल्या जर एखादा आजार असेल तर तो बरा व्हावा यासाठी आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण या ग्रंथाची 7 पारायण केली पाहिजे, तर त्याचा फायदा आपल्याला होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांचं परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला 7 पारायण हे संकल्पयुक्त करावेत. जर आपण 7 पारायण केले तर त्यांचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, तर कोणीही केले तरी चालेल, म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतो. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आईवडीलसुद्धा हे पारायण करू शकता. परंतु जर विद्यार्थी करत नसतील, म्हणजे आपली मुलं ही पारायण जर करत असतील तर अतिउत्तम, नसतील तर तुम्ही हे पारायण करू शकता. त्याचबरोबर तुमचा विवाह योग जुळून येण्यासाठी हे पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. हे पारायण तुम्हाला 7 दिवसाचं आहे. तुम्ही 7 दिवसात स्वामीचरित्र सारामृताचं पारायण हे संकल्पयुक्त करू शकता. तसेच नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग नोकरी व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे करू शकता. त्याचा खूप चांगला फायदा आहे. आपली स्थावर मालमत्तेची अडकली कामे पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण 7 पारायण हे करायचे आहे. थोडक्यात म्हणजे काय, तर तुमची कोणती इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्ही 7 पारायण केले तर त्यांचे फळ तुम्हाला लगेच मिळून जाईल. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करा आणि त्याचबरोबर आपण त्यांचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता संकल्प कसा करायचा हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे, त्यामुळे तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्प करणे याविषयी तुमच्या मनात शंका असतील तर आपण कोणती सेवा करतानाही ती संकल्पयुक्त करायची असते. तुम्ही स्वामी चरित्राचे रोज 3 अध्याय करत असाल, म्हणजे तुम्ही नित्य सेवा करत असाल तर 3 अध्याय रोज वाचले तरी 7 दिवसामध्ये तुमचं पारायण हे पूर्ण होते. आणि जर तुम्ही रोज 1 अध्याय वाचला तर 21 दिवसात तुमचं एक पारायण हे पूर्ण होते. तुम्हाला एका दिवशी 7 पारायण करायचे, म्हणजे 7 अध्याय जर वाचून तुम्ही पारायण केलं तर ते 3 दिवसामध्ये पूर्ण होतो. आणि रोज फक्त एकच अध्याय वाचला तर 21 दिवसात तुमचं हे पारायण कंप्लीट होतं, म्हणजे पूर्ण होतं. आता तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला 1 ते 21 अध्याय हे पूर्ण वाचायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे पारायण करायचं आहे. 7 पारायण आपल्याला पूर्ण करावे लागतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण तुमच्या इच्छापूर्तीसाठी त्याचबरोबर तुमची संकल्पितही सेवा करत असाल तर व्हिडिओमध्ये मी आधीच सांगितलं आहे की तुम्हाला 7 पारायणे करायचे आहे. जर तुम्हाला रोज एक पारायण करायला लागत असेल तर तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करा आणि पुढल्या गुरुवारपर्यंत तुम्ही तुमचे 7 पारायण हे कंप्लीट होते. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला हे पारायण तुमचं कंप्लीट होऊ शकते. 1 ते 21 अध्याय तुम्ही एका बैठकीमध्ये पठण करायचे आहे, हे फक्त तुम्ही लक्षात ठेवा. पण हे आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही Swami Seva करता तर ते देखील तुम्हाला संकल्पयुक्त करायचे आहेत. संकल्पामुळे काय होतं, आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा ही निर्विघ्नपणे पार होते. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसत्या ग्रंथाचे पारायण करून चालणार नाही, तर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्र जप पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि जर तुम्ही नित्यसेवा करत असाल तर नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही 11 माळी महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे. रोज तुम्हाला किमान एक माळ तरी आपल्याला हा जप अवश्य करायचा आहे. तारक मंत्राचे देखील तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. एवढी सेवा तुम्हाला रोज करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल किंवा नित्यसेवा जरी करत असाल तर त्या सेवेसाठी एक नियम पाळणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत असतं. आता तो नियम म्हणजे कोणता, तर मांसाहार. प्रत्येक घरामध्ये मांसाहार केला जातो. तर मांसाहार करून जर तुम्ही पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही आणि त्या पूजेचं फळ तुम्हाला कधीच मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीनं पूजा केल्याने देखील त्याचा फायदा होत नाही. आपण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करत असेल किंवा नित्यसेवा करत असेल किंवा रोज 3 अध्याय वाचत असेल तर अशा वेळी घरातील बाकीचे लोक हे मांसाहार करू शकतात, परंतु तुम्ही मांसाहार करू शकत नाही. बाकीच्यांनी केला तरी काही हरकत नाही. प्रत्येक घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे खायचे वार असतात त्यामध्ये आपण हे टाळू शकतो. त्या दिवशी तुम्ही वाचन करू नये. तुम्ही मांसाहार केला कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल तर तुम्ही एक करायचं, एक दिवसात तुम्ही एक पारायण हे करू शकता. प्रत्येकाला इच्छा असते की आपले दुःख कष्ट दूर व्हावेत, मग स्वामींनी आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी असं वाटतं. हे स्वामी चरित्रामध्ये आपल्याला पठण करायचे किंवा वाचन करायचे. मग तुम्ही कोणत्या दिवशी हे वाचू शकाल, तर तो दिवस आहे गुरुवारच्या. गुरुवारच्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होत नाही, म्हणून तुम्ही गुरुवारच्या दिवशी हे वाचन करू शकता. आणि जर तुम्ही रोज तीन अध्याय वाचून आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारी वाचा आणि एक पारायण तुमचं कंप्लीट होईल, तरी काही हरकत नाही. कारण 1 ते 21 अध्याय ही एका बैठकीमध्ये आपल्याला पठण करायचं आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतील.
तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार होता कामा नये. अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी मांसाहार करू नका आणि त्या दिवशी तुमचं पारायण हे होतं. गुरुवारच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्रांचे पारायण घरात करत आहात, तुमच्या घरात त्यांनासुद्धा खाऊ नका असं सांगा. मग तो दिवस तुम्ही पारायण त्या दिवशी करू शकता आणि ह्या दिवशी तुमचं पारायण हे कंप्लीट होतं. म्हणजे एकच दिवस तुम्ही हे पारायण करू शकता. ज्या घरामध्ये रोज खात नाहीत पण कधीतरी 15 दिवसातून स्त्रिया कोणत्या सेवेत पाठ हे करू शकता. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी तुम्ही हा पाठ सकाळी करू शकता आणि दुपारी किंवा संध्याकाळी तुम्ही मांसाहार करू शकता. आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण स्वामीचरित्र सारामृत वाचायचं नाही किंवा आपल्या देवघर आहे ना त्यांच्याजवळ फिरकायचं नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. ह्या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, आपण जी सेवा करतो रोज 3-3 अध्याय वाचत असेल तर स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्यांनी मांसाहार करायचा नाही आणि घरातील इतर सदस्यांना केला तरी चालेल, परंतु तुम्ही या सेवेचं फळ मांसाहार केल्यामुळे तुम्हाला मिळणार नाही. म्हणून हा नियम तुम्ही नक्कीच पाळण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पूजेचं फळ किंवा तुमच्या मनातील इच्छा लवकर पूर्ण करायची असेल तर तुम्ही मांसाहार न करणे बरे. हा एक महत्त्वाचा नियम आहे जो तुम्ही नक्कीच पाळा. तुम्ही स्वामीचरित्र पारायण करत असाल किंवा संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्ही मांसाहार करू नका, हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.